ST महामंडळाने नारायणगावचं बसस्थानक सुसज्ज केलेलं आहे, मोठी इमारत बांधलेली आहे. परंतु आपण या ठिकाणी पाहतोय, मी कॅमेरामॅनला विनंती करतोय की त्यांनी तो कॅमेरा फिरवावा. या ठिकाणी असंख्य खाजगी गाड्या पार्क करून ठेवल्या जातात आणि या ठिकाणी गाड्या पार्क केल्यामुळे ST महामंडळाचं जे काही महत्त्वाचं ठिकाण आहे किंवा महत्त्व आहे त्याचं महत्त्व कमी होतंय. हे पार्किंग स्थळ बनलंय का अशा प्रकारची शंका येते. आपण इथे पाहतोय, एक बाबा मद्य प्यालेले इथे बसलेले आहेत. त्याचबरोबर बसस्थानकाच्या आवारामध्ये कोणीही येऊन बसतंय, म्हणजे या ST महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं इकडे लक्ष नाही का असं आपण पाहतोय. त्याचबरोबर इथं गाड्या पार्किंग केल्यामुळे बाकीच्या गाड्यांना इथं ये जा करायला किंवा STला बाहेर ये जा करायला अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे संबंधित विभागाने, पोलिसांनी सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. ST महामंडळाने नारायणगाव या ठिकाणी कोट्यवधी रुपयाची गुंतवणूक करून नारायणगावचं बस स्थानक सुसज्ज केलेलं आहे. परंतु या ठिकाणी खाजगी गाड्या पार्क केल्या जातात, ना पोलिसांचं लक्ष ना ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांचं लक्ष असंच म्हणायची पाळी येते. वास्तविक अशा प्रकारे ह्या गाड्या का पार्क केल्या जातात? आपण आता पाठीमागं पाहतोय, ही सुद्धा एक गाडी आलेली आहे पार्किंग करायसाठी. म्हणजे वास्तविक ST महामंडळ पोलिसाचे अधिकारी या संदर्भात लक्ष देतील अशीच अपेक्षा. आपण इकडे पण पाहतोय अनेक खाजगी गाड्या या ठिकाणी पार्क केल्या जातात. आपण ह्या दुसऱ्या बाजूने पाहू शकतो, त्या बाजूने सुद्धा ह्या गाड्या पार्क केल्या जातात. म्हणजे ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांचं इथे लक्ष आहे का नाही अशी पण शंका निर्माण होते. अतिशय सुंदर आणि देखणं बसस्थानक या ठिकाणी बांधलेलं आहे. आपल्यासोबत एक प्रवासी आहेत. दादा, काय सांगाल, ह्या नारायणगावचं बसस्थानक ST महामंडळाने अतिशय सुसज्ज केलंय, परंतु त्याची वाताहत होते. इथं मद्यपी बसतात, भिकारी बसतायत, नंतर खाजगी गाड्या पार्क केल्या जातात. तुम्ही एक प्रवासी आहे, काय सांगाल?
प्रवासी आहे, पण हे जे पार्किंग गाड्या आहे, ते काही वेगळेच यांनी म्हणजे आपलं कसं म्हणतात त्याला
म्हणजे ST महामंडळाची शोभा वाढते खाजगी गाड्या पार्क केल्यामुळे?
शोभा वाढते, पण ह्या काय घाणीमुळे नाही वाढत ना.
नाही नाही, खाजगी गाड्या पार्क केल्या पाहिजे.
मला म्हणजे बोलायचं ते आता मी विसरलो.
आठवा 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 आठवा.
आठवा आठवा म्हणजे जे काय हे ST महामंडळ बांधायचं, बांधकाम करायचं होतं, ते काय ऍडजस्टमेंट त्यांच्या हिशोबात झाले नाही आणि त्याचं मेन गेट पुढं आणि
सर, ST महामंडळाच्या आवारामध्ये खाजगी गाड्या पार्क करणं कितपत योग्य? आपण त्यांचा जो मेन प्रवेश आहे तिथं आडव्या रिक्षा लागतायत, लोकांना यायला जायला समोरचा दर्शनी रस्ता नाही.
हे अयोग्य आहे आणि हा दर्शनी असा काय मोकळाच पाहिजे. इथे गाड्या पार्किंग असतात, गर्दुले बेवडे बसले, कचरा घाण सर्व करतात, हे योग्य नाही आहे, बरोबर.
आणि विशेष म्हणजे जे बस स्थानकाच्या बाजूला कॉन्क्रिटीकरण केलंय ते उखडलेलं आहे, प्रचंड धूळ आहे. ST महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होतंय का आणि तुम्ही काय मागणी कराल?
आता ह्या दुर्लक्षच होतं याचा अर्थ समजायचा आपण. इथे धूळ आहे भरपूर आहे, जाण्या येणारा त्रास होतो सगळा घाणीमुळं. बरोबर आहे, तुम्ही बोलता ते बरोबर आहे.
नक्कीच एसटी महामंडळाचे अधिकारी या संदर्भात दखल घेतील, आपण अशी अपेक्षा व्यक्त करूया. आपण या कोपऱ्यामध्ये पाहतोय की एक जोडपं बसलेलं आहे, बहुधा ते दोघंही मद्य प्यालेले असावेत. बसस्थानकाच्या आवारामध्ये असं बसणं कितपत योग्य? बहुजन हिताय बहुजन सुखाय असं ब्रीदवाक्य आहे, परंतु या ठिकाणी येणाऱ्या प्रवाशांना बहुजन हिताय बहुजन सुखाय या ब्रीदवाक्याप्रमाणे सुख मिळतंय का, हा संशोधनाचा प्रश्न आहे. आपण पाहतोय या उत्तरेच्या दिशेला खाजगी गाड्या पार्क केलेल्या आहेत. पूर्वेच्या बाजूला या रस्त्यावर म्हणजे दर्शनी भागात जिथून प्रवासी आतमध्ये बसस्थानकात येतात तिथं सुद्धा रिक्षा लागलेल्या आहेत. या दक्षिण बाजूला सॉरी उत्तर बाजूला खाजगी गाड्या पार्क केलेल्या आहेत. या उत्तर बाजूला देखील खाजगी गाड्या पार्क केल्या जातात. आपल्यासोबत गणेश वावळ आहेत, ते नारायणगावचे एक युवक आहेत. त्यांना या बसस्थानकाबद्दलच्या अनागोंदी कारभाराबद्दल काय वाटतं? गणेश भाऊ, बसस्थानकाच्या उत्तर दक्षिण दोन्ही बाजूमध्ये खाजगी गाड्या पार्क केल्या जातात. नारायणगाव शहराचं ओंगळ प्रदर्शन होतं, लाखो रुपये खर्च करून हे बसस्थानक बांधलंय. दर्शनी भागात सुद्धा रिक्षा लागल्यात, प्रवाशांना याला अडथळा होतोय. तुम्ही कसं पाहता?
नाही, आता ही जी काही पार्किंग व्यवस्था आहे तर याच्यावरती पूर्वीचं जे जुनं बस स्थानक होतं तर त्यावेळी ST जे प्रशासन होतं ते कारवाई करायचं, त्यांना वारंवार सूचना देऊन ते काढायला लावायचं. परंतु आता जवळजवळ त्यांनी असं केलंय की त्याच्यावर कोणाचाच कंट्रोलच नाही आहे. म्हणजे जसं काय
ही अशी अवस्था पाहिल्यावर तुम्हाला काय वाटतं?
नाही, बदललं पाहिजे ना, त्यांनी यांच्यावर कारवाई केली पाहिजे. गावच्या एखाद्या मोकळ्या मैदानामध्ये वाहनं पार्किंग झाली पाहिजे. इथं जे काही प्रवासी आहे, आता हे जवळजवळ खाजगी गाड्या आहेत किंवा बाहेर देखील प्रवासी म्हणजे खूप अडचण निर्माण झालेली आहे.
पोलीस यंत्रणेकडून काय अपेक्षा कराल?
पोलिसांनी याच्यावरती कंट्रोल केलं पाहिजे, त्यांनी याच्यावर कंट्रोल केलं पाहिजे.
बाजूला जिथं मदत केंद्र आहे
कारण की नारायणगाव शहराचा व्याप पाहता इथं रहदारी खूप झालेली आहे आणि या ठिकाणी ट्रॅफिकवर कंट्रोल होण्यासाठी ही वाहनं असे अस्तव्यस्त जी आहे ती त्यांची वेगळी व्यवस्था त्यांनी करायला पाहिजे. तसं प्रकारचं नियोजन त्यांनी केलं पाहिजे पोलिसांनी.
एसटी महामंडळाने लाखो रुपये खर्च करून सुसज्ज बसस्थानक बांधलंय. इथं बाजूला पार्किंगची एसटीना ये जा करायला त्रास होतोय. जे सिमेंट कॉन्क्रीटचं सॉरी डांबरीकरण केलेलं आहे ते उखडलेलं आहे, प्रचंड धूळ निर्माण होते. इथं मद्यपी बसतात, भिकारी बसतात. काय म्हणजे काय म्हणायचं याला?
चुकीचं आहे खरं तर. याच्यावरती पोलीस प्रशासन आणि या ठिकाणी असणारे कंट्रोलर जे आहेत त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. कारण की सध्या लग्नाचं सीझन आहे, अनेक प्रवासी महिला मंडळी या ठिकाणी 50% सवलत असल्यामुळे महिलांचा प्रवास जास्त आहे, त्यांच्याकडे सोनं नाणं असतं, मद्यपी असतात, त्याचबरोबर चोरटे वगैरे यांचं प्रमाण देखील या ठिकाणी असतं. तर याच्यावरती पोलिसांनी आणि इथले जे काही कंट्रोलर आहे, वाहतूक निरीक्षक असतील किंवा आगार प्रमुख असेल, त्यांनी लक्ष देऊन याच्यावर कारवाई केली पाहिजे.
एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनो आणि पोलीस विभागाच्या अधिकाऱ्यांनो, आम्ही काय तुमचे दुश्मन नाही आणि विरोधक नाही, परंतु तुम्ही दोघांनी एकत्र येऊन या संदर्भामधला काय बंदोबस्त करता येईल यासाठी लक्ष देणं गरजेचं आहे. या ठिकाणी जर काय भिकारी बसत असतील, मद्यपी बसत असतील तर पोलीस आणि एसटी महामंडळाचे अधिकारी संयुक्तिक कारवाई करतील अशी अपेक्षा. आपण बसस्थानकामध्ये जाऊ. या सगळ्या ओंगळ प्रदर्शनामुळे प्रवाशांना काय वाटतंय ते पण आपण जाणून घेऊ. नारायणगावच्या बसस्थानकामध्ये प्रवाशांची कशा प्रकारे सोय होते का गैरसोय होते हा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. ताई नमस्कार, कुठून आले?
नमस्कार, वळणवाडी.
या बसस्थानकाच्या आवारामध्ये दोन्ही बाजूनी खाजगी गाड्या पार्क केल्या जातात. इथं भिकारी लोक बसतात, मद्यपी असतात. एक प्रवासी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
शक्यतो जास्त मी इथे प्रवास करत नाही, कधीतरी चालेल. त्यामुळे वाहन जास्त नाहीच पाहिजे. ज्या बस वगैरे प्रायव्हेट आहे, म्हणजे ज्या प्रायव्हेट गाड्या असतात ना त्या नाही पाहिजे, कारण की त्यांनी दुसऱ्या गाड्या यायला त्रास होत असेल ना.
एसटी महामंडळाच्या गाड्या आतमध्ये यायला बाहेर जायला त्रास होऊ शकतो.
हा, शक्यतो होऊ शकतो, कारण की एसटी वाल्यांना बाहेर जायला पण त्रास होईल आणि आत पण यायला त्रास होईलच ना.
आपल्या सोबत एक ज्येष्ठ प्रवासी आहेत. दादा, बस स्थानकाच्या आवारामध्ये दोन्ही बाजूनी खाजगी गाड्या पार्क होतात, इथं मद्यपी बसतात, भिकारी बसतात, तुम्ही काय सूचना कराल?
हे योग्य नाही आहे. हे पॅसेंजरचे अडचण होते, त्यांना दुरुपयोग होतो, त्यांना स्वच्छताची जाणीव नसते बाकीच्यांना.
तर बस स्थानकाच्या आवारामध्ये या ठिकाणी डांबरीकरण केलेलं आहे, ते उखडलेलं आहे, धुळीचा प्रवाशांना त्रास होतोय, काय सांगाल तुम्ही?
हो, धुळीपासून त्रास होतोय, त्याच्यावरती काहीतरी कॉन्क्रीट करायला पाहिजे चांगले व्यवस्थित.
या आवारामध्ये ज्या गाड्या पार्क होतात तर तुम्ही काय सुचवाल, काय केलं पाहिजे?
गाड्यांची पार्किंगला दुसरी व्यवस्था करायला पाहिजे त्यांची, इथं बोर्ड लावायला पाहिजे, त्यांना सूचना दिली पाहिजे अगोदर आगाव, पोलिसांनी इथं दक्षता ठेवली पाहिजे.
नक्कीच. आता तुम्ही काय सांगाल? आता आपण नारायणगावचं सुसज्ज बस स्थानक पाहतोय, खरोखर सुसज्ज आहे का आणि प्रवासी म्हणून काय अडचण येते?
शासनाने या ज्या सुविधा ज्या सर्वसामान्य जनतेसाठी राबवलेल्या आहेत ह्या फार चांगल्या आहेत, परंतु शासन कमी पडतंय की शासनाकडून ही जी आपली जी
जे अधिकारी नेमले ते काय करतात?
जनतेच्या पैशाची जी आपण ही जी लोकांची सोय करतो तिची व्यवस्थित निगराणी होती का नाही हे पाहिलं पाहिजे. नुसते पैसे टाकून शासनाचे उपयोग नाही, आम जनतेचा पैसा वायाच जातोय. ही एवढी धूळ पडलेली आहे, कॉन्ट्रॅक्टरनी हे सगळं थूकपाणी लावून काम केलेलं आहे. आणि हे तुम्ही जे पार्किंगचे जे म्हणता ते या खाजगी गाड्या येतात, या खाजगी गाड्यावरती स्थानिक पोलिसांचं लक्ष पाहिजे. बोर्ड लावायला ठीक आहे, भिंतीवरती चिटकवले
नाही, पोलीस असं म्हणतात, पोलीस असं म्हणतायत का त्यांनी मग गाड्या पार्क कुठं करायच्या?
जे पार्क कुठं करायचे ते शासनाकडे मागणी करा. ही या स्थानिक जे एसटीचे प्रवासी आहे यांचा त्या गाड्यांशी संबंध नाही. पोलिसांचं काम काय आहे? तुमच्याकडे पार्किंगला जागा आहे, गैर ठिकाणी पार्किंग केलं कारवाई करा. जो गाडी मालक आहे तो शासनाकडे मागणी करेल आम्हाला पार्किंगसाठी खाजगी गाड्याला वाहनतळ निर्माण करा. हा जनतेच्या एसटी प्रवाशाचा प्रश्न नाही, त्या गाड्याशी काही संबंधित नाही. तुम्हाला तुमचे नातेवाईक आणून सोडायचे, गेटवर सोडा, निघून जा. पार्किंगचा प्रश्न झाला, शासनाकडे मागणी करा आणि शासनाने ती मागणी त्यांची केली पाहिजे. बरोबर आहे, प्रवाशांना इथपर्यंत घरून यायला एसटी येऊ शकत नाही, त्यासाठी पार्किंग स्थळ सुद्धा दिलं पाहिजे,
नक्कीच तुम्ही अतिशय योग्य सूचना केलेली आहे. पोलिसांनी ज्या खाजगी गाड्या इथं पार्क होतात त्यांच्यावर नियमात कारवाई करायला हवी.
गाड्या केली पाहिजे.
एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी जर पोलिसांना पत्र दिलंय तर त्या गाड्या स्वतंत्र ठिकाणी पार्क कराव्यात, त्यांनी त्यांची व्यवस्था करावी, प्रवाशांनी इथं सोडवून गाडी घेऊन जावी.
हो, त्यांनी त्यांची व्यवस्था निश्चितच.
आता तुम्ही काय सांगाल, शासनाने लाखो रुपये खर्च करून एसटी महामंडळाने सुसज्ज बसस्थानक बांधलंय, तिथे सगळ्या सोयी सुविधा आहेत का, काय सुचवाल?
सुचवायला भव्य दिव्य इमारत नारायणगावची झालेली आहे, त्याबद्दल समाधान आहे. परंतु अनेक वेळा इथं आल्याच्या नंतर असं दिसतं पार्किंगची व्यवस्था आता नागरिकांनी सांगितलेली आहे, खाजगी पार्किंग आहे, प्लस हा जो रस्ता आहे त्याच्यावरती निसरडे अशी खडी आहे, सगळी धूळ पण आहे.
सगळी धूळ पण आहे,
आणि इथं संध्याकाळी रात्रीच्या टायमाला 2-3 वेळा योग आला तर इथं जे काही कामगार बाहेरचे जे स्थलांतरित इथं कामानिमित्त येतात तर इथं असे अस्ताव्यस्त पडलेले असतात, दारू पिलेले असतात, अस्ताव्यस्त.
दारू पिलेले असतात,
आणि मी स्वतः एक दिवस असताना एका व्यक्तीने एका बाईच्या डोक्यात लाकडाचं हत्यार टाकलं, दांडकं टाकलं, तर त्याच्यामधून रक्त वाहत होतं.
दांडका टाकलं.
त्यावेळेला तात्पुरती यांनी सोय केली बाजूला घ्यायची, पण कंटिन्यू माझं मत आहे 24 तास इथं व्यवस्था स्वच्छता ही चांगली झाली पाहिजे. हे नारायणगावच्या वैभवात चांगली भर पडलेली आहे आणि त्याचं कुणाच्याही तोंडून निघायला पाहिजे की नारायणगावचं बस स्टँड असा असावा. पण हे सगळ्या गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत, त्या फक्त स्वच्छता या गोष्टी पार्किंगची फार मोठी गरज आहे, एवढंच.
नक्कीच नारायणगावच्या वैभवात भर घालणारं हे बसस्थानक आहे, परंतु या ठिकाणी ढिसाळ नियोजन पाहायला मिळतंय आणि त्याचा परिणाम प्रवाशांना होतोय. आपल्यासोबत काही युवक आहेत, त्यांना या बसस्थानकाविषयी काय वाटतंय आपण जाणून घेऊया. मित्र, तुम्ही कुठून आले?
हिवरे, खोडे देवरे.
काय इथे सगळं तुम्ही पाहताय, काय सुचवाल, काय करायला पाहिजे?
सर, रोडचं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, कारण धुळीचा त्रास सगळ्यात जास्त होतो. त्याच्यानंतर परत गाड्या टायमिंगवर नाहीत. एक गाडी 8ला आहे तर 2 तासांनी दुसरी गाडी येते.
इथे बसस्थानकाच्या आवारामध्ये म्हणजे दक्षिण उत्तर दोन्ही बाजूनी खाजगी गाड्या पार्क होतात, मद्यपी बसतात, भिकारी बसतात, काय सुचवाल?
ते सगळ्यात सगळ्यात पहिले कमी केलं पाहिजे, कारण त्याचा सगळ्यात जास्त त्रास स्त्रियांना होतो. कारण त्याच्यामुळं कसं ते जे आले त्यांच्या शेजारी येऊन बसणार किंवा काहीतरी विचित्र हालचाली करणार, समोरचं पण मग हे होतं.
पाकिटमारांचा काय धोका होऊ शकतो?
हो आहे ना. ते कसं म्हणजे आता कळून नाही येत. आपण कसं हे प्रवासी असल्यामुळे आपण निघून जातो, आपल्यानंतर काय होतं ते कळून नाही येत.
त्याच्यामुळे.
तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय सुचवावं वाटतं?
नक्कीच आता माझ्या भावाने जसं सांगितलं की असे भरपूर गोष्टी घडतात या स्टेट महागारामध्ये आणि प्रामुख्याने चोरीच्या गोष्टी सुद्धा भरपूर घडलेल्या आहेत, घडतात हे पुढे इथं पुढे पण अशा त्या पोलिसांचं लक्ष या गोष्टीकडे असलं पाहिजे, माझं मत या.
येडगावकर, तुम्ही काय सांगाल? आता तुम्ही बस स्थानक पाहिलंय, काय आवडलं आणि काय आवडलं नाही आणि काय दुरुस्त करायला पाहिजे?
ही चांगली व्यवस्था आहे, पण थोडं डांबरीकरण झालं पाहिजे, थोडं बुवा बाहेर डांबरीकरण झालं.
बस स्थानकाच्या दोन्ही बाजूनी खाजगी वाहनं पार्क होतात, इथं मद्यपी बसतात, इथं काही मनोरुग्ण बसतात, काय सुचवाल तुम्ही?
ते काढून टाके, नको आहे ते, कारण त्याच्यावेळेस प्रवाशांना अडचण होते त्याच्यामुळे थोडीशी.
नक्कीच या ठिकाणी प्रवाशांना अडचण होते असं यांचं म्हणणं आहे. आपण काही महिला प्रवाशांना काय वाटतंय तेही जाणून घेऊया. ताई, तुम्ही काय सांगाल, या बस स्थानकामध्ये आलात, इथली स्वच्छता, दोन्ही बाजूनी खाजगी गाड्या पार्क होतात, इथं मद्यपी बसतात, मनोरुग्ण बसतात, काय सुचवाल तुम्ही?
याच्यावर बंधन आलं पाहिजे ना.
तुम्ही कुठून आलात?
मी नारायणगावचीच आहे.
अच्छा, नारायणगावच्या आहात. आता दोन्ही बाजूनी खाजगी गाड्या पार्क होतात, इथं मनोरुग्ण बसतात, त्याचबरोबर मद्यपी बसतात, इथं महिला प्रवासी असतात.
नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे.
कारवाई कोणी करायची? एसटी महामंडळ, पोलीस संयुक्त?
पोलिसांनी थोडंसं लक्ष देऊन हे केलं पाहिजे.
नक्कीच आपण पाहतोय, ताईंनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांनी संयुक्त कारवाई केली पाहिजे. आपल्यासोबत एक बाबा आहेत. बाबा नमस्कार, कुठून आले?
मी नाही संबंध आलो होतो.
तुम्ही हे बसस्थानक पाहिलं, इथं काय सुविधांचा अभाव आहे आणि काय सुचवाल?
इथं काय आता आपल्याला काय कळत नाही एवढं.
इथं बाजूला डांबरीकरण केलंय, त्याची धूळ उडते का? दोन्ही बाजूनी खाजगी गाड्या पार्क होत आहेत, त्या काढल्या पाहिजेत का?
हे सुधारायला पाहिजे फक्त. शांत
म्हणजे धुळीचा त्रास नको.
हा, नको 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 आहे.
बरोबर, आपण पाहतोय बाबांनी सूचना केलेली आहे.
बरोबर.
आता काय आपल्यासोबत युवती आहे, बाजूनी खाजगी गाड्यांची पार्किंग होते, सोयी सुविधा योग्य आहेत का?
नाहीये.
काय केलं पाहिजे?
तिच्याकडे आणि ती बोलन.
तुला बोलता येतं? शाळेत जातेस,
सांग ना काहीतरी.
तू काय सुचवशील का? तुला हे सगळं आवडतं?
नाही आवडत.
काय केलं पाहिजे?
सगळं बंद केलं पाहिजे. प्रायव्हेट गाड्या ह्या बसच्या पार्किंग मध्ये लावल्या नाही पाहिजे.
या ठिकाणी काही मद्यपी लोक बसतात, काही कामाला येणारी माणसं पण बसतात. हे सगळं ओंगळवाणं प्रदर्शन होतं. शासनाने लाखो रुपये खर्च करून हे बसस्थानक बांधलेलं आहे. नारायणगावच्या वैभवामध्ये बसस्थानकामुळे भर पडते, परंतु हे सगळं पाहिल्यावर धुळीचा त्रास, मद्यपी लोक बसतायत. एक तू युवती आहेस, भविष्यकाळ तुला सगळं नेतृत्व करायचंय, तरुणांनी काय अपेक्षा करायची?
हे सगळं बंद झालं पाहिजे.
ताई, तू काय सांगशील?
लोकांनी स्वच्छता ठेवली पाहिजे त्या आवारात, कचरा डस्टबिन मध्येच टाकला पाहिजे.
नक्कीच बहुजन हिताय बहुजन सुखाय ब्रीद वाक्य असलेल्या एसटी महामंडळाच्या गळेलठ्ठ पगार घेणाऱ्या अधिकाऱ्यांनी या संदर्भामध्ये दखल घेतली पाहिजे. ज्या उणीवा आहेत त्या भरून काढल्या पाहिजे आणि बसस्थानकाच्या आवारामध्ये ज्या दोन्ही बाजूनी गाड्या पार्क होतात त्या सुद्धा त्याच्यावर कायमस्वरूपी उपाययोजना केली पाहिजे. या ठिकाणी मद्यपी बसतात, काही मनोरुग्ण बसतात, त्यांचा सुद्धा बंदोबस्त करतील अशीच अपेक्षा. नारायणगाव बस स्थानकाच्या आवारामध्ये खाजगी गाड्यांचं पार्किंग होत आहे. नारायणगाव पोलिसांनी या ठिकाणी वाहतूक पोलीस चौकी उभारलेली आहे की जेणेकरून या ठिकाणी येणाऱ्या प्रवाशांची गैरसोय होणार नाही किंवा कोणत्याही प्रकारची गैरसोय कोणाचीच होणार नाही. या संदर्भात स्वतंत्र पोलीस इथं उपलब्ध केलेले आहेत. नारायणगाव बस स्थानकाच्या आवारामध्ये उत्तर दक्षिण दोन्ही बाजूनी खाजगी गाड्या मोठ्या प्रमाणात पार्किंग होत आहेत, त्याच्यावर नियंत्रण का आणलं जात नाही आणि तुमचं दुर्लक्ष होतंय का, का गाडी वाहन चालक ऐकत नाही?
ते महामंडळाचं पहिल्यापासूनच पार्किंग येते.
नाही, हे बस स्थानक आहे, ते खाजगी आहे. या आवारात जर अशा गाड्या पार्क होत असतील, एसटी महामंडळाचे अधिकारी म्हणतात आम्ही तुम्हाला पत्र पण दिलंय, मग ह्या गाड्या इथं पार्क करण्यास मुभा का देतात?
ते एसटी महामंडळाचे कर्मचारी आम्ही बोलून घेतो परत एकदा, पुन्हा एकदा. ते काय म्हणतात काय नाही, त्यांच्यावर ते नंतर याच्यावर कारवाई करता येईल.
ही योग्य कार्यवाही होईल. आपण पाहतोय या ट्रॅफिक हवालदारांचं म्हणणं आहे एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांशी बोलून योग्य ती आम्ही कारवाई करू. एसटी महामंडळाचे अधिकारी आणि पोलीस यंत्रणा या संदर्भामध्ये योग्य कारवाई करतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.